मित्रांनो, आवाज येत असेल तर कमेंटमध्ये आवाज येतो म्हणून सांगा. आणि जे कोणी लाईव्हला उपस्थित आहेत त्यांनी ही लिंक कमीत कमी आपल्या जवळच्या मित्रांना किंवा ग्रुपवर शेअर करा. मित्रांनो, आजच्या लाईव्हमध्ये आपण सविस्तर चर्चा करणार आहोत किंवा कर्मचाऱ्यांचं जे काही एसटीमध्ये नुकसान होणार आहे भविष्यात आणि त्याच्यासाठी आज एकत्र येण्याची का गरज आहे. तर मित्रांनो, जेवढे काही लाईव्हला उपस्थित आहेत त्यांनी अगोदर आपल्या जवळच्या मित्रांना किंवा आपल्याकडे एसटीचे जेवढे काही ग्रुप आहेत त्या ग्रुपवर ही लिंक शेअर करा मित्रांनो. कारण आपण आज जरी हे लाईव्ह बघत असताल किंवा 1-2 तासांना जरी बघत असताल किंवा उद्याच्याला 1-2 दिवसांना जरी बघितलं तरी या लाईव्हची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, ह्या लाईव्हचं जे टायटल आहे त्या टायटलमध्ये जे काही दिलं आहे किंवा एसटी कर्मचाऱ्यांचं 8 ते 10 लाख रुपये नुकसान होणार आहे, त्या त्या गोष्टीमध्ये आपल्याला वाटत असेल किंवा अतिशयोक्तीपणा आहे. मित्रांनो, त्याच्यात कुठलाही अतिशयोक्तीपणा नाही आहे. आज मित्रांनो, मागच्या काळात आपण बघितलं, रावते साहेबांची काही पगारवाढ दिली त्या टायमाला 4849 कोटी रुपयामध्ये काही पैसे शिल्लक राहिले असं अनेक वेळेस संघटनांनी सांगितलं होतं किंवा आपले 4849 कोटी रुपये रावते साहेबाच्या पगारवाढीमधले शिल्लक राहिले. मित्रांनो, ते पैसे दरवेळेस संघटना सांगत होते की मिळणार आहेत आपल्याला, आपण त्याच्यासाठी संघर्ष करतोय, आपण त्याच्यासाठी लढा देतोय. दरवेळेस पावत्या फाडायची वेळ आली की संघटना त्या विषयाला हात घालायच्या किंवा कुठलाही मागच्या 7-8 वर्षातला संप असला किंवा कुठल्याही पगारवाढीचा विषय आला की 4849 कोटीविषयी चर्चा काढली जायची. मित्रांनो, त्या 4849 कोटीमधले आज पैसे मिळाले का? आज जी पगारवाढ झाली या त्या पगारवाढीमध्ये 4849 कोटी रुपयामधला 1 रुपया सुद्धा आपल्याला मिळालेला नाही. म्हणजे ते पैसे आता कधी मिळणार आहेत? प्रत्येक वेळेस संदीप शिंदे यांना भेटल्याच्या नंतर किंवा संदीप शिंदे यांना बोलत बोलत काय सांगत होते, 4849 म्हणजे 4849च्या कोटीविषयी किंवा त्या पैशाविषयी ते चर्चा करत होते. आज संदीप शिंदेना स्वतःला येऊन सांगायला पाहिजे की बाबा ते पैसे आपल्याला मिळाले नाहीत किंवा आम्ही मिळवून देण्यात कमी पडलो किंवा आम्ही त्यावेळेस गपचूप बसलो. प्रत्येक वेळेस 4849 कोटी रुपयाच्या विषयाला जसं हात घालून हात घालून राजकारण केलं मित्रांनो, आज तसंच झालंय. आज खऱ्या अर्थानं एसटी कर्मचाऱ्यांना महागलच्या विषयाला हात घालण्यापेक्षा जी काही पगारवाढ झाली ही तुटपुंजी पगारवाढ आहे.
मित्रांनो, जी पगारवाढ झाली ही तुटपुंजी पगारवाढ, खरं तर जर यांना पैशामध्ये पगारवाढ मागायची होती तर 8, 9, 10चा फॉर्म्युला द्या असं मी स्वतः संदीप भाऊ शिंदे यांना भेटून विनंती केली होती, परंतु त्यांनी त्या गोष्टी ऐकल्या नाहीत. किंवा माझा जो फॉर्म्युला होता 35 + 6 41%, मित्रांनो त्या फॉर्म्युल्याच्या माध्यमातून पगारवाढ मागा, जेणेकरून विद्युत महामंडळाला जसं काही मिळालंय त्या पद्धतीने आपल्याला मिळेल. आणि विषय म्हणजे आपले 6% इन्क्रीमेंटचे राहिले ते 6% असे मिळून 25% पर्यंत आपल्याला पगार होईल असं मला अपेक्षित होतं, परंतु मित्रांनो तसं झालं नाही. मित्रांनो, आज जे काही लाईव्हला उपस्थित त्यांना विनंती आहे मला, किंवा आपण जे काही लाईव्हला उपस्थित त्यांनी या व्हिडिओची लिंक आपापल्याकडे असलेल्या ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, विनंती आहे आपल्याला. आणि आज जरी ऐकत नसले कुणी 1-2 घंट्यानं, कुणी 4 घंट्यानं, 5 घंट्यानं, किंवा कुणी उद्या ऐकत असेल तर त्यांना सुद्धा विनंती, ही लिंक जास्तीत जास्त शेअर करा, सर्वांना कळू द्या की आपलं येणाऱ्या काळात आज जर शांत राहिलो तर 8 ते 10 लाख रुपयाचं नुकसान होते. मित्रांनो, मागच्या 4849 कोटीच्या वेळेस जसं संघटना शांत राहिल्या तशाच संघटना आज सुद्धा शांत आहेत. आज पगारवाढ झाल्याच्या नंतर आपला जे काही पगारवाढीमधला फरक आहे ते मिळवून देण्यासाठी संघटनेनं कुठंतरी प्रयत्न केले पाहिजेत, परंतु कुठल्याही बाजूनं प्रयत्न करत असताना संघटना दिसून येत नाहीत. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस 2021ला 2500, 4000 आणि जी काही पगारवाढ झाली होती 2500, 4000 आणि 5000, त्यावेळेस सुद्धा संघटनांनी कुठेतरी ठोस भूमिका घेऊन त्यावेळेस ती अनामली दूर करण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु त्यावेळेस सुद्धा संघटनांनी ते प्रयत्न केले नाहीत आणि त्यानंतर 3-4 वर्षांनी प्रयत्न केले, त्याच्यात सुद्धा कर्मचाऱ्याचं नुकसान आहे. ज्या ज्या कर्मचाऱ्याला 4-4 हजार मिळाले त्यांना 2500 रुपये उशिरा मिळाले मित्रांनो. म्हणजे ज्या वेळेला संघटनांनी प्रयत्न करायला पाहिजे त्यावेळेस संघटना प्रयत्न करत नाहीत. आज आता अजून सुद्धा आचारसंहिता लागण्याच्या अगोदर आणि दीपावलीच्या अगोदर आपण प्रयत्न केले तर आपला जो काही फरक आहे हा फरक मिळू शकतो मित्रांनो. आपला एकेकाचा 2 लाख, कोणाचा 3 लाख, कोणाचा 4 लाख फरक आहे मित्रांनो. म्हणजे नवीन कर्मचाऱ्यांचा 2 लाख रुपये फरक असेल, मधले जे कर्मचारी यांचा 3 लाख रुपये फरक असेल किंवा सिनियर कर्मचारी यांचा 4 लाख रुपये फरक असेल. हे फरक प्रत्येकाला मिळणं गरजेचं आहे मित्रांनो. मित्रांनो, परत एकदा सर्वांना विनंती करतो मी की आपण ही लाईव्ह पाहत असाल तर याची लिंक जास्तीत जास्त कर्मचाऱ्यांना किंवा जास्तीत जास्त ग्रुपवर शेअर करा. मित्रांनो, प्रत्येकाला फरक मिळणं गरजेचं आहे. माझं म्हणणं आहे की बाबा या फरकासंदर्भात पुन्हा 1-2 वर्षाला प्रयत्न करण्यापेक्षा किंवा उशीर झाल्याच्या नंतर प्रयत्न करण्यापेक्षा आज प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपल्याला प्रत्येकासाठी 2 लाख, 3 लाख, 4 लाख कमी नाही तर ज्याच्या मागं कर्ज आहे त्याचे कर्ज फिटून जातील किंवा ज्यांना कुणाला नवीन काही करायचंय त्यांना त्या नवीन काही करता येईल. किंवा जर मित्रांनो आपल्या अधिकाऱ्याप्रमाणे जर फरकाचे टप्पे जरी पाडून दिले तरी आपल्याला दर महिन्याला 5, 6, 7, 8 हजार रुपये जास्तीचे पगारीत वाढून येतील. त्याच्यामुळं फरक मिळवण्यासाठी संघटनांनी प्रयत्न केले पाहिजेत, परंतु तसं करताना दिसून येत नाहीत मित्रांनो. मित्रांनो, एका बाजूने आपले प्रयत्न सुरू आहेत, परंतु महाराष्ट्रातील कर्मचारी म्हणावा असा प्रतिसाद देत नाही. मित्रांनो, आज एकत्र येण्याची गरज आहे. मित्रांनो, जसं 4849 कोटीच्या रकमेमधील काही पैसे शिल्लक राहिले त्यावेळेसच आपल्याला काहीतरी ग्रेड पेच्या स्वरूपात मिळवून घ्यायला पाहिजे होते, परंतु त्यावेळेस मिळाले नाहीत. परंतु ती रक्कम मिळणार आहे मिळणार आहे म्हणत म्हणत 7-8 वर्ष राजकारण झालं. तसं आज आपला फरक मिळवून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, दुसरा महत्वाचा विषय जी की 6% 2016 पासून 21 पर्यंत इन्क्रीमेंट मधले राहिले, तर ते इन्क्रीमेंट मधले 6% खूप महत्वाचा विषय आहे. माझ्यासारख्या कर्मचाऱ्यांचं आज 20,000 बेसिक आहे, माझ्यासारख्याचं त्या 6%मुळे पुढं 20-22 वर्ष माझी सर्व्हिस राहिली तर माझं 6 ते 7 लाख रुपये नुकसान त्याच्यामुळं होत आहे. मित्रांनो, फक्त 6% जर नाही मिळाले तर माझं भविष्यात 6 ते 7 लाख रुपये नुकसान माझं होणार आहे. ज्याचं बेसिक जास्त आहे, माझं 20,000 रुपये तर त्या माझं तेवढं नुकसान होतंय. ज्याचं 30,000 असेल त्याचं 8, 9, 10 लाखापर्यंत नुकसान होऊ शकतं. आणि ज्याचं 40,000 बेसिक आहे याच्यात कमी अधिक नुकसान होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं प्रत्येकानं ते जे 16 ते 21चे 6% ते मिळवण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. किंवा आज जी काही पगारवाढ झाली या पगारवाढीमधील फरक मिळवण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे मित्रांनो. दुसरा विषय म्हणजे मित्रांनो, आता मेडिकल बिलाबाबतीत ही जी पगारवाढ झाली ही तुटपुंजी पगारवाढ आहे, मान्य करू आपण. काही कर्मचाऱ्याला 4,000 रुपये मिळाले त्यांना बरं वाटायला लागलंय, काही जणांना 2,500 मिळाले त्यांना थोडं समाधानकारक वाटायला लागलंय. परंतु तुटपुंजी जरी असली तर या पगारवाढी बरोबर मित्रांनो मेडिकल बिलाचा विषयाचा म्हणजे काही कॅशलेसचा विषय तो मार्गी लागणं गरजेचं होतं, परंतु तो विषय सुद्धा मार्गी लागला नाही. म्हणजे संघटनांना आर्थिक बाजूबरोबर इतर मागण्या सुद्धा मंजूर करून घेणं अपेक्षित होतं, परंतु मेडिकल कॅशलेस बिलाचा विषय मार्गी लागलेला नाही. मित्रांनो, आता विद्युत महामंडळाच्या विषयी जर बोलायचं झालं, आजच्या बेसिकला त्यांना 19% पदरात पडून घेतलंय, परंतु त्यांनी भत्ते वाढवून घेतलेत. आपल्याला भत्त्यामध्ये 1 रुपया सुद्धा वाढलेला नाही. म्हणजे आपल्याला भत्त्याच्या माध्यमातून कमीत कमी 50, 60, 70% तरी आज वाढ होणं अपेक्षित होतं. आणि जर भत्त्यामधून वाढ झाली असती तर किलोमीटरच्या पैशामध्ये वाढ झाली असती, जेवणाच्या भत्त्यात वाढ झाली असती, मुक्कामाच्या ह्याच्यात वाढ झाली, वेगवेगळ्या भत्त्यात वाढ झाली असती मित्रांनो. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात संघर्ष करण्यापेक्षा 1-2 वर्षाला 3 वर्षाला काय संघर्ष करण्यापेक्षा आज जागृत व्हा ना. तुम्हाला संघर्ष करायचा आहे ना तर आज जागृत व्हा, कारण महायुतीचं सरकार बॅकफुटवर आहे. त्यांना काहीही झालं तरी सत्ता आणायची, ते वेगवेगळ्या योजना जाहीर करतायत, वेगवेगळ्या लोकांना पैसे देत आहेत. आज जर आपण थोडं फोकस दिलं तर आपला फरक सुद्धा काही टप्प्यामध्ये मिळेल, 12 मिळेल, 18 मिळेल, नाही 24 मिळेल किंवा जास्तीत जास्त 30 टप्प्यात मिळेल, परंतु आपला फरक मिळून जाईल मित्रांनो. आपला फरक मिळवायचा असेल तर आज आपल्याला सक्रिय होणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट, 2016 ते 21 खूप महत्वाचा विषय प्रत्येकानं समजून घ्या. इक्वल मध्ये गणित केलं तर त्याचं 2016 ते 21चं जे फरक इन्क्रीमेंटचा विषय त्याच्यात 6-7 लाख रुपये नुकसान होतात मित्रांनो.
त्याच्यामुळं सर्वांनी या विषयावर जागृत व्हा. मेडिकलचा विषय महत्त्वाचा आहे. त्यानंतर मित्रांनो, <coughs> भत्त्याचा विषय महत्त्वाचा आहे. जर विद्युत महामंडळाला भत्ते लागू होत असतील तर आपल्याला का होऊ शकत नाही? इतर भत्ते खूप महत्त्वाचे. इतर भत्त्यामधून प्रत्येक कर्मचाऱ्याचा 3000, 4000, 5000 रुपयापर्यंत पगार वाढू शकतो. कारण किलोमीटरचे पैसे जर 50 पैसे प्रति किलोमीटर दिलं 240 किलोमीटरपर्यंत आणि 240च्या पुढं जर 1 रुपया किलोमीटर दिलं तरी मित्रांनो एकेकाचे दररोज 200 रुपये किलोमीटरमध्ये निघू शकतात. <coughs> मित्रांनो, प्रत्येक विषय महत्त्वाचा. आणि शिस्त आवेदन पद्धतीबाबत, शिस्त आवेदन पद्धतीमध्ये ज्या काही जाचक अटी त्या रद्द होणं गरजेचं आहे. कारण कुठल्याही गोष्टीमध्ये चालक असेल, वाहक असेल, मेकॅनिकल असेल किंवा लिपिक असेल, यांना थोडी जरी चूक झाली किंवा कमी अधिक नकळत नजर चुकीने जरी झाली तरी आपलेच अधिकारी आपल्यावर चार्जशीट काढतात आणि त्याची हेअरिंग जी होती ती आपल्याच अधिकाऱ्याच्या समोर होते. हे न्याय देणारे सुद्धा आपलेच आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात जागृत राहा आणि येणाऱ्या काळात सर्वांनी एकत्रित येऊन संघर्ष करा, याच्याशिवाय पर्याय नाही. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो मित्रांनो, या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा व येणाऱ्या काळात सर्वांनी एकत्र येण्याचा प्रयत्न करा, एवढी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.